उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा गुरुवारी नाशिक जिल्ह्यात प्रारंभ होऊन पहिल्याच दिवशी देवळाली मतदारसंघात पोहोचली. मात्र तिथं आयोजित महिला मेळाव्यासाठी पोहोचण्यास दादांना दोन तास विलंब झाल्यानं योजनांची आणि त्यातील लाभांची कोणतीही माहिती ऐकून न घेता लाडक्या बहिणींनी दादांकडे पाठ फिरवून तिथून निघून जाणं पसंत केल्याचं चित्र दिसलं. आयोजक आमदार सरोज अहिरे यांचं प्रास्ताविक सुरू होताच महिलांनी काढता पाय घेतला. त्यानंतर थेट अजितदादांनी भाषणाला सुरुवात करूनही निम्म्याहून अधिक महिलांनी मंडप सोडला. काहींनी जेवणावळीकडे मोर्चा वळवला. यावेळी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनीही महिलांना थांबण्यासाठी विनंती केली, परंतु त्या कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हत्या. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.